नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज मम्मी बनवणार आहे फराळ, तर मी तुम्हाला ते दाखवते आणि राणीचा बर्थडे कसा सेलिब्रेट झाला ते पण तुम्हाला दाखवते. So let's go.
हे बघा, ही ना मी चण्याची डाळ भाजून ना पीठ बनवलेलं आहे. आपल्याला याचे लाडू बनवायचे आहेत, बेसनचे लाडू बनवायचे ना, त्याच्यासाठी हे पीठ बनवलेलं आहे. तरी पण ना मी थोडंसं हे पीठ ना तुपावर परतून घेणार आहे. म्हणजे पातेल्यामध्ये तूप टाकते आणि त्याच्यामध्ये मी परतून घेते, मग लाडू चांगले लागतात मस्त. आणि जर तुम्ही ना अख्खे चणे असतात ना, आमच्या गावाला ना डाळीचे लाडू बनवत नाही, चण्याचे डाळीचे नाही, ला चणे असतात ना ते चणे ना भाजायचे आणि जात्यावर भरडून त्याचे लाडू बनवायचे, एक नंबर लाडू लागतात. आणि डाळीचे लाडू ना किती भाजले ना तरी पण ते वेगळेच लागतात, किती आपण तुपात भाजले वगैरे तरी पण ते तसेच लागतात. तर पण आता इथे कसं आपल्याला जाता वगैरे काय नाही ना, म्हणून मग मी ही ए एक किलो डाळ होती ती मी ही भाजून चांगली मस्त खरपूस भाजलेली आहे. बघा पीठ पण बघा कसा कलर आहे. आता याचे लाडू बनवूया आपण. आता हे थोडंसं मी तुपावर परतून घेते मस्तपैकी, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे मी ना सफेद तीळ घेतले आहेत. आपण ना हे बेसनच्या लाडूमध्ये भाजून तीळ टाकायचे, छान लाडू लागतात. कोण कोण शेंगदाण्याचं कूट पण टाकतात, असे अर्धवट शेंगदाणे मिक्सरला लावायचे आणि मग ते टाकायचे, त्याच्यामुळे दाताखाली आल्यावर छान लागतो. मग मी हे बघा हे सफेद तीळ टाकणार आहे. आणि आता हे बघा हे घेतलेले बदाम वगैरे ना, हे मी रि रिलायन्समधून आणलेले आहे. बघा याच्यामध्ये आता बघूया काय काय आहे ते. हे पहिल्यांदाच आणलं मी, असं आणत नाही, हे आता पहिल्यांदाच आणलेले आहे, कारण मी वेगवेगळे आणते. काजू वेगळे, बदाम वेगळे. काजू तर आमच्या गावचेच असतात, पण बदाम खारीक वगैरे नाही मी वेगळे आणते. पण ह्या टायमाला मी हे मिक्स पॉकेट आणलेले आहे. पण त्याच्यामध्ये मला तर नुसते खारीकच दिसतात. हे बघा, नुसते खारीकच आहेत बघा. बघा काजू कमीच आहेत, आपल्याला काजू आणि बदाम पाहिजे. आता हे खारीकने मी हे काय घेणार नाही मी, कारण हे कडक आहेत, हे तुपामध्ये चांगले भाजून नंतर मिक्सरला लावायला लागतील. पण मी हे काही घालणार नाही आहेत खारीक आज. हे खारीक मी निवडून घेते. हे बघा याच्यामधले मी खारीक निवडले, भरपूर खारीक होते बघा, भरपूर खारीक होते. मला नाही हे असं पॅकेट आवडलंच नाही. आणि याच्यामध्ये बघा फक्त मनुका जास्त आहेत, बदाम थोडे आहेत, काजू थोडे आहेत आणि नुसते खारीक आहे. मग खारीकचं वजन होतं ना, म्हणून भरपूर खारीक टाकलेले आहेत. मी खारीक घेतले नाही, ते कडकच. हे बघा, आणि ते खारीक जर काय करायचे नंतर लाडू बनवताना घरी मेथीचे लाडू बनवायचे, त्याच्यामध्ये ना हे खारीक तुपामध्ये भाजून मिक्सरला लावायचे, मग ते नरम होतील, नाही तर ते नरम होणार नाही, आता कडक आहे. आता हे मी चांगले तुपामध्ये परतून घेणार आहे. आणि हे बघा ही सफेद तीळ आहे. आता वेलची पावडर करते, चला मग दाखवते तुम्हाला.
हे बघा, हे जायफळ आहे आणि वेलची आहे. याच्यामध्ये जायफळ आहे आणि वेलची, कारण मला ना अर्ध याच्यामधला ना रव्याच्या लाडवांना टाकायचं आहे म्हणून मी एवढं घेतलेलं आहे. हे एवढं याच्यामध्ये टाकायचं नाही आहे, दोघांमध्ये टाकायचं आहे. आता मी मी वाटून घेते. याच्यामध्ये मी साखर वाटली आहे बघा. हे बघा साखर पीठ, आम्ही पिठी साखर नाही आणत, साधी आपली साखर असते ना ती वाटून घेते. आणि याच्यामध्ये साला सकट मी टाकलेली आहे, कारण ना हे बघा ह्या ना हे बघा हे असे बॉटल आणलेले ना, ह्याच्यामध्ये पण ना पावडर ना साला सकटच आहे, पण छान लागते, म्हणून मी ह्या वर्षी ना साला सकट वेलची टाकलेली आहे. आता मी मिक्सरला लावून घेते. हे बघा, आता हे पीठ ना मी थोडंसं तुपामध्ये परतून घेणार आहे, कारण ह्याच्यामध्ये नंतर लाडू करताना मी गरम तूप घालूनच लाडू बनवणार आहे, पण थोडंसं परतून घेऊया, मग छान लागेल. हे बघा, तूप घातलेलं आहे मी, दोन चमचे मोठे तूप टाकलेले आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मी परतून घेते पीठ. तुम्ही असं केल्यानंतर ना मग हे टाळ्याला ना चिकटत नाही. आपण ल-, डाळ भाजलेली आहे तरी पण अजून थोडंसं परतून घ्यायचं तुपामध्ये, मग छान लाडू होतात. हे बघा, असं मस्त खरपूस थोडासा कलर अजून बदलायचा, असं परतून घ्यायचा, मग मस्त लाडू होतात. तुम्ही असे करा आणि कोणाकोणाचा फराळ झाला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, मी आता आपले साधे जास्त फराळ मी बनवणार नाही आहे, जास्त थोडंसंच बनवणार आहे मी ह्यावर्षी. गेल्या वर्षी तर मी बनवलाच नव्हता, गेल्या वर्षी मी आजारी होती, मग आता ह्या वर्षी मी आता करणार आहे. आता हे चालू आहे फराळ, पहिलेच लाडू बनवायला घेतलेले आहेत. हे बघा, असं मस्तपैकी बघा खरपूस पीठ भाजून घ्यायचं. आता हे मी, मी भाजलेलं आहे, आता गॅसला आता बंद करते आणि ना हे थंड झाल्यावर ना मी चाळणीनं चाळून घेणार, कारण हे बघा हे असे गट्टे असतात ना, हे चाळणीनं चाळायचे, मग लाडू मस्त तुळतुळीत असे होतात बघ. हे बघा, हे गट्टे आहेत ना, हे तुपाचे आहेत, ते सगळे फुटणार नाही कारण पीठ आहे ना ते. मग आपण ना हे चाळणीनं चाळून घेऊया आणि मग नंतर मग हे लाडू बनवायला घ्यायचे, कारण चाळणीनं चाळ चाळले ना मग असे गट्टे राहणार नाही, मग लाडू ना असे प्लेन नाही येणार, पूर्ण असे गुळगुळीत नाही येणार. म्हणून आता मी हे चाळणीनं चाळून घेते थंड झाल्यावर, मी तुम्हाला दाखवते. मग आता हे काजू वगैरे नाही, हे मी तुपामध्ये परतून घेते हे थंड होईपर्यंत. चला मग हे बघा, मी ना पॅनमध्ये ना दोन चमचे तूप टाकले आहे, त्याच्यामध्ये हे आता मनुकांना मी परतून घेते. आता ना काजू आणि बदाम वेगळे परतते आणि मनुका वेगळे परतून घेते, एकत्र नाही परतत आहे. चांगले परतून घ्यायचे मस्त ते. हे बघा, हे आता मी काढून घेते. हे बघा, मस्तपैकी टम्म फुगलेली आहेत बघा. आता हे तुपामध्ये काढून घेते, मग हे लाडवामध्ये टाकायला छान वाटतात. हे बघा काजू आणि हे बदाम, बघा ना काजू केवढे छोटे आहेत ते, म्हणून ना मिक्स घेतला ना का असे प्रॉब्लेम होतो. हे काजू एकदम ना झिरो नंबरचे आहेत बघा. हे बघा केवढे काजू आहेत बघा.
काजू पण तेवढे आणि बदाम पण तेवढेच आहेत, म्हणून मी कधी एकत्र घेत नाही, ह्याच वर्षी घेतला. आता हे पण काढून घेते मी. आणि नंतर ना हे ना कुटून घ्यायचे, असे अख्खे नाही टाकायचे आहेत आपल्याला, असे खलबत्त्यामध्ये जरासा भरड करून घ्यायचं. हे जास्त गरम आहे ना म्हणून मी गॅस बंद करून घेते आणि मग याच्यामध्ये तीळ भाजते. ते थोडंसं थंड झालेलं आहे तसं ते तीळ टाकते मी. गरम गॅसवर ना, गरम असेल ना जास्त तर तुम्ही टाकू नका, नाही तर करपून जातील ते तीळ. हे बघा असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हे तुपामध्येच परतलेले आहेत. हे बघा किती मस्त भाजलेले आहेत बघा, असे भाजून घ्यायचे तीळ, मग छान लागतात लाडवामध्ये. हे बघा हे मी काढून घेते. हे बघा हे मस्त तुपामध्ये परतून घेतलेले आहेत मी. असे तुम्ही परतून घ्या. शेंगदाण्याचा कूट घातला तरी पण चांगलं लागेल, ते पण टाकू शकता तुम्ही. हे बघा आता हे आहेत ना काजू वगैरे हे कुटून घेते मी थोडे थोडे. हे बघा असे तुकडे करून घ्यायचे थोडे थोडे बारीक बारीक. हे बघा असे तुकडे करून घ्यायचे. आता अशा पद्धतीने मी सगळे तुकडे करून घेते. हे बघा आता ना हे मी पीठ चाळून घेते चांगलं. ही चाळण घेतली मी, कारण आपल्या पिठाच्या चाळणीतून ना एकदम पडणार पडणार नाही पटकन ना, म्हणून मी ही चाळण घेतली. हे बघा हे असे हे हे बघा हे असे गट्टे आहेत ना, हे हाताने मोडायचे असे. हे बघा मस्त लाडू होतात मग. हे बघा किती पीठ मस्त भाजलेले आहे बघा. असं हे बघा हे असे गट्टे असतात, हे चाळून घेतले ना मग लाडू मस्त होतात. जरी वेळ गेला तरी चालेल पण लाडू छान होतात. तुम्ही असे करा बघा आणि सांगा कमेंट करून कसे झाले ते. आता आमचे लाडू आम्ही करताना तुम्हाला दाखवतो. हे बघा पीठ ना मी चाळून घेतलेले आणि किती मस्त झाले बघा पीठ. आता याच्यामध्ये आपण साखर टाकूया. आता वाटलेली ना आपण साखर मिक्सरला लावून, ती साखर आहे, ही पिठी साखर नाही आहे, आपली साधी साखर होती ना ती मी वाटून घेते. आता अंदाजनुसार मी टाकते. बघा तुम्हाला जसं गोड पाहिजे असेल ना तसं तुम्ही टाकू शकता. आता याच्यामध्ये मी तीळ पण टाकून घेते. तीळ तुम्ही टाका, भरपूर तीळ टाका, मस्त लागतात. हे बघा मनुका आणि आता काजू आणि बदामची पावडर केलेली. आता मी ही वेलची पावडर टाकते. आता वाटलेली होती ना वेलची आणि जायफळची पावडर, ती टाकूया, मग मस्त सुगंध येईल. हे बघा वेलची पावडर टाकलेली आहे मी. आणि ह्याच्यामध्ये पण आहे ना वेलची पावडर. ही बघा ही मी दुकानातून आणलेली आहे मॉलमधून, ती टाकते थोडीशी. हे बघा कशी आहे बघा हिरव्या कलरची, बघा सारं सकट वाटलेली आहे बघा, पण इतका सुगंध भारी येतो ना.
हे बघा, हे मी तूप ओतून घेते याच्यामध्ये. आता हे मिक्स करून घेऊया आपण. मी आता हाताने मिक्स करते कारण मग सगळीकडे ही साखर लागेल. आणि मग किती मस्त सुगंध सुटलेला आहे वेलचीचा वगैरे. आणि पीठ चांगलं भाजायचं आपण. आणि पिठी साखरमध्ये जर गट्टे असतील ना तर तुम्ही चाळून घ्या. मी आत्ताच केलेली आहे ना म्हणून. तुम्ही जर करून ठेवलेली असेल ना पिठी साखर तर ती चाळून घ्या. आणि बाजारातून पण पिठी साखर आणलेली ना ती चाळून घ्या, याच्यामध्ये गट्टे असतात, मग लाडू ना चांगले येणार नाही. तूप गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी हे पीठ टाकते आणि थोडं परतून घ्यायचं, मग मस्त लाडू होतील. आता आपली डाळ पण भाजलेली आहे आणि पीठ पण भाजलेलं आहे, फक्त मी तुपामध्ये परतून घेणार आहे. तूप गरम झालेलं आहे. हे बघा, आता आपण हे परतून घेऊया तूप याच्यामध्ये. हे बघा आता किती भारी लाडू येतील ते बघा. हे बघा किती मस्त भाजलेलं आहे पीठ. आता आपण हे थोडं थंड झाल्यावर ना वळून घेऊया लाडू, चांगले मस्त बनवूया. आणि हे लाडू अशा पद्धतीने तुम्ही लाडू करून बघा, एक नंबर होतात. हे बघा किती मस्त झालेलं आहे बघा बेसनच्या लाडवाचं पीठ बघा किती मस्त तुपात बघा किती भारी झालेलं आहे. आणि याचे एक नंबर लाडू होतील बघा. आता मी करून घेते, जरा मिक्स करते हाताने, गरम होतं ना, मग थंड झालं आता बघा. हे बघा किती मस्त झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बनवूया. त्यांचे आपण लाडू बनवून घेऊया. छोटे छोटे बनवायचे का बेसनचे लाडू? आम्ही आता छोटे छोटे बनवतो. तुम्ही जर तुम्हाला मोठे पाहिजे तर तुम्ही मोठे बनवू शकता, पण आम्ही छोटे बनवणार, मग खायला पण बरं वाटत नाही. मोठे असले ना कंटाळा येतो खायला. हा बघा कसं मस्त तुळतुळीत लाडू झालेले आहे बघा, किती छान. अशा पद्धती सगळे करून घेते मी. हे बघा एवढे लाडू झालेले आहेत आणि किती सुंदर लाडू झालेले आहेत बघा. हे बघा आम्ही मनुका लावलेले आहेत काळ्या, आणि हे बघा हे पण लावलेत मनुका. यावर्षी आम्ही काळ्या मनुका लावले आहेत. हे बघा किती सुंदर झालेत बघा, एवढे लाडू झालेत. आम्ही मोठे बनवले आणि एक सोनीने मोठा बनवला आहे बघा शेवटचा लाडू. आणि हे बघा एवढे मोठे बनवले, जरा छोटे बनवणार होतो एवढे, पण काय मोठे झाले काय छोटे झाले. अशा पद्धतीने तुम्ही बनवा, मस्त होतात एक नंबर. आणि झाले बघा कसे मस्त. आता आपण रव्याचे लाडू बनवूया. हे बघा आता ना आपण बनवूया रव्याचे लाडू. त्याच्यासाठी आपण हा तूप टाकते, आपण रवा भाजून घेऊया पहिला. हा बघा, हा असा बारीक रवा आहे. तुम्हाला जर जाड रवा असेल ना तर तुम्ही मिक्सरला लावू शकता. असा बारीक रवा घ्यायचा आहे बघा, असा बारीक रवा घ्यायचा मस्तपैकी, मग लाडू छान होतात, तोंडात घातल्यावर मस्त विरघळतात. हे बघा असा बारीक रवा घ्यायचा आणि थोडा थोडा रवा घालून भाजायचा चांगला. रवा चांगला भाजायला पाहिजे.
आता मी हा मंद आचेवर चांगलासा भाजून घेते. या रव्याला ना वेळ लागतो भाजायला, कारण रव्याचे लाडू भाजले चांगले ना तरच लाडू चांगले लागतील, नाहीतर प-, न भाजला तर पोटाला हानिकारक आहेत. म्हणून रवा चांगला मंद आचेवर भाजून घ्यायचा. आता मी यांना आता हळूहळू भाजून घेते, नंतर तुम्हाला दाखवते भाज भाजून झाल्यावर. हा बघा, मस्त तांबूस कलरसारखा रवा मी भाजून घेतलेला आहे चांगला. आधी तूप जास्त नाही घालायचा, आधी नॉर्मलच तूप घालून भाजून घ्यायचा. आता मी हा काढून घेते. हा बघा, रवा चांगला मस्तपैकी भाजून घेतलेला आहे बघा, आणि कलर बघा किती छान आलेला आहे. आता आपण याचे थंड झाल्यावर लाडू बनवूया, दाखवते तुम्हाला मी. हे बघा, आता याच्यातनं मी साखर घालते, ही पिठी साखर बारीक केलेली. पिठी साखर नाही म्हणजे आपली साधी साखर आहे, तुम्ही वाटली मिक्सरला. आता तुम्हाला जेवढी अंदाजानुसार असेल तेवढी तुम्ही घालू शकता. आता माझा हा दीड किलो रवा आहे, त्यानुसार मी घालणार आहे. हे बघा, वेलची आणि जायफळची पावडर टाकते, जरा जास्त टाका वेलची आणि जायफळची पावडर रव्यामध्ये, छान लागतात लाडू. हे बघा, आता हे मिक्स करून घेते मी, चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, साखर आता वाटलेली आहे ना, म्हणून साखरेचे जर गट्टे वगैरे झाले तर चाळून घ्या, मग कारण हे रव्यामध्ये फुटणार नाही लगेच ना म्हणून. आता मी ही कशी आत्ताच लगेच वाटलेली साखर आहे ना, म्हणून याचे काय गट्टे झाले नाही. आपण कसे वाटून बिटून ठेवतो, दळून ठेवतो ना आधी, मग त्याचे असे गट्टे होतात गोल, मग ते फोडून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये काय झाले नाही आहेत. हे बघा, आता हा सगळा रवा मी मिक्स करून घेतलेला आहे. आता हे बघा, गरम तूप केलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडं थोडं घालून आता लाडू बनवून घेते. आधी थोडं थोडंच घालते आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे काजू टाकते. हे बघा, काजू आणि मनुका, हे बघा मनुका टाकते. हे बघा, हे आता मिक्स करून घेते. हे बघा, असे थोडं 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 करून घेते मी, कारण एकदम कसं गरम आहे ना तो, मग एकदम आपल्याला लाडू बनता येणार नाही. आता दिवाळी आहे, सगळे फटाके वाजतात इथे आमच्या इकडे, फटाके दुपारचे पण पोरा फटाके वाजवतात आमच्याकडे. हे बघा, आता छोटे छोटे बनवणार मी. हे बघा, आता हा बारीक रवा म्हणून हे लाडू आले हा का, जाडा रवा असताना तर लाडू येणार नाही. हे बघा किती मस्त लाडू आले बघा. आता अशा पद्धतीने मी सगळे करून घेते हा का, म्हणजे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा रव्याचे लाडू कसे तयार झालेले आहेत. हे बघा एवढे हे आणि हे एवढे तयार झालेले आहेत. आणि मी थोडासा रवा काढून ठेवला होता अजून, आणि मी थोडेच बनवलेले आहेत. दीड किलो रवा होता, त्याच्यातला पाव किलो रवा काढून ठेवला आणि मी हे एवढे बनवलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बनवा, मस्त होतात एक नंबर. आता आपण बनवूया शंकरपाळ्या.
हे बघा, मी आता शंकरपाळ्या बनवते. त्याच्यासाठी हा एक किलो मी मैदा घेतलेला आहे. आता हा चाळून घेते चांगला, चांगला मस्त चाळून घ्यायचा का मैदा, कारण कधीचा भरलेला असतो ना, मग आपण चांगलं चाळून घ्यायचा, कचरा असो किंवा नसो. हे बघा काय नाही आहे, पण मी चाळून घेते कुठलाही प्रकार असला तरी, पिठाचा कुठलाही प्रकार चाळून घ्यायचा. पण आता मी हे सगळं चाळून घेते एक किलो. आता हा अर्धा किलो चाळलेले आहे, हा अर्धा किलो चाळून घेते. हे बघा, हा आता एक वाटी मी रवा टाकून घेते. एक मोठी वाटी रवा आहे हा. हा काय भाजलेला वगैरे नाही, फक्त साफ करून ठेवलेला मी. याच्यामध्ये रवा टाकायचा, मग छान होतात शंकरपाळ्या. तर मी हे बघा, मी आता दोन चमचे तूप आहे, अर्धी वाटी घालते याच्यामध्ये. गरम तूप जरा आपण याच्यामध्ये टाकूया पिठामध्ये, मस्त होतात ना शंकरपाळ्या. आता मी ना तूप ठेवलेलं आहे गरम करायला याच्यामध्ये, कारण हा तेलाचाच पॅन होता ना तुपाचा मगाच्या लाडूचा. आता हे मी याच्यात टाकून घेते. तूप गरम झालेलं आहे, हे बघा गरम झालेलं आहे मस्तपैकी तूप. आता मी याच्यामध्ये मिक्स करून घेते आणि असं असंच तुम्ही करून घ्या, मस्त होतं शंकरपाळ्या. मग ते पॅन ना तुपाचं होतं ना, म्हणून मी त्याच्यामध्येच तूप गरम करून घेतला. आता हे चांगलं मी हाताने ना चोळून घेणार आहे, मस्तपैकी सगळ्या मैद्याला लागायला पाहिजे. हे बघा, आता हे असं चोळून घेणार मी सगळ्या मैद्याला. तूप आहे हा, हे बघा असं चोळून घ्यायचं, पूर्ण मैद्याला लागायला पाहिजे आपल्या. हे बघा, याच्यामध्ये वेलची पावडर टाकते. हे बघा, आता मी याच्यामध्ये साखर टाकते. हे बघा, आता मस्तपैकी मी आता मिक्स करून घेते. सगळीकडे साखर लागायला पाहिजे. एक नंबर आपल्या शंकरपाळ्या होतील. तुम्ही अशा करून बघा. आम्ही थोडेच केले यावर्षी, कारण जास्त कोण खायला नाही ना हो, म्हणून यावर्षी थोडं थोडं फराळ आहे. मी तुम्हाला शेअर करेन, मी थोडं थोडं फराळ करेन ना, तो तुम्हाला शेअर करेन. आता हे बघा, मी पाणी ओतून घेते, जेवढं पाहिजे ना तेवढंच मी पाणी ओतून घेते आणि मस्त घट्ट पीठ मळून घेते. हे बघा, असं पीठ मी मळून ठेवते. आता हे ना मी अर्धा तास तरी एक तास तरी पीठ ठेवते, कारण मग याच्यातला रवा आहे ना तो चांगला फुगेल, म्हणून मी हे एक तास ठेवून देते. आणि हे बघा, मस्त वेलचीचे तुकडे आहेत ना, हे मस्त आले आहेत बघा छान, आणि खाताना ना मस्त लागतात ते. तुम्ही तशीच वेलची घाला सालासकट, भारी वाटतो आणि सुगंध पण मस्त सुटलेले आहे. आता मी हे झाकून ठेवून देते आणि नंतर करताना तुम्हाला दाखवते. हे बघा, पीठ मस्त झालेलं आहे. आणि आता हे बघा, मी आता लाटायला घेते. आपल्याला शंकरपाळ्या बनवायच्या आहेत ना, बघा किती मस्त पीठ फुगलं आहे बघा. मग अशी केवढं होतं ना, आता बघा केवढं झालेलं आहे. आता मी शंकरपाळ्या लाटून घेते. हे बघा, इथे लाटूया आपण आता. हे बघा, जास्त पातळ नाही लाटायचे. आणि हे बघा, हे असे हे काळे काळे टिपके दिसत ना, हे ना वेलची, हे बघा वेलची छान लागेल ती, दाताखाली आल्यावर मस्त लागेल बघा. तुम्ही अशा पद्धतीत करून बघा.
हे बघा, आता हे मी कापून घेते. मी छोटीशीच गोळा घेतला होता ना, म्हणून छोटीच पोळी झाली. आणि जरा जाडच ठेवायची, नाहीतर मग ना कडक होतील. आपण जरा जाडच हे ठेवलेली आहे, पोळी ठेवलेली आहे मी याची. हे बघा अशा कापले आहेत मी. आता हे सगळ्या तळून घेते. हे बघा आता हे मी तळून घेते. हे बघा आता मस्तपैकी तळून घेऊया आपण शंकरपाळ्या. आणि शंकरपाळ्या चकली याच्याशिवाय ना दिवाळीला मजा येत नाही. हे बघा कसा आकार आहे कंदिलासारखा. हे बघा कसा कंदिलासारखा आकार आहे, म्हणून शंकरपाळी ना दिवाळीला लागतेच. आणि करंजी. हे बघा अशा पद्धतीत आपण आता तळून घेऊया. बघा कशा वर येतात बघा, त्यांना काय हलवायची गरज नाही, आपणच वरती येणार त्या. हे बघा ही आता परत आहे ना ही लाडवाचीच आहे, त्याच्यावर मी आता हे बटर पेपर टाकले आहेत. कारण आज मी ना आता ना मी तीन प्रकार बनवले, बेसनचे लाडू, रव्याचे लाडू आणि शंकरपाळ्या. आता चकल्या वगैरे नंतर बनवेन, ते मी तुम्हाला दाखवेन. बघा कशा मस्त फुगल्या आहेत बघा. आणि जास्त पातळ नाही करायच्या, जाडच ठेवायच्या. अशा पद्धतीने तुम्ही करून घ्या, मस्त होतात एक नंबर. आणि काही वेळ पण लागत नाही, फक्त भिजवून ठेवायचं थोडा वेळ पीठ. मी आता एक तास भिजवून ठेवलेलं होतं पीठ हे. हे बघा मस्तपैकी झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. हे बघा कशा मस्त फुगलेले आहेत बघा. आता अशा पद्धतीत सगळ्या करून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते.
हाय, तेव्हा का आमच्याकडे गोलू आलाय.
हा हा नंतर
ही बघ काय त्या मान्य आली आहे, राणी, योगना आहे, काकी आहेत, शिवम आहे, काव्य आहे. हे बघा, राणीच्या बड्डेला आले ते सगळे आणि बड्डे गर्ल.
कशाला आली ते ड्रेस?
हे बघ काय ते डेकोरेशन केलंय मी. आणि ते गोलू आहे, गोलूची मस्ती चालली.
कालपासून ना कान सणसण जाम सण सुजला. नंतर फोटो काढू याच्यावर.
हे बघा इथे निर्भय आलाय, परी आहे,
थांबा थांबा थांबा. हा बसतो
ऋतुराज आहे आणि बाबा पण आलेत.
राज बस. नंतर सगळ्यांचा फोटो काढूया का, नाही तर कसं म्हणते बोलू पकड. आम्हीच केलं हे सर्व, आपणच केलं. नंतर तुझ्या किती गरम लागेल ना तू शाळेत तुषेरला आला आता.
हम्म
हो
ते नाही भेटणार.
दीदीच्या हातात दे फक्त. आणि तिकडे बघ, ताईकडे बघ, ताईकडे बघ.
माझ्याकडे.
त्याची जागा ती जागा
तिकडे सरकून दिलं त्याला.
बघा बघा इकडे बघा, फटाकडे वाजवतो दिवसभर.
इकडे बघा.
इकडे बघ.
आत्याची वाट बघून आत्या आलीच नाही.
तेच तर ते बरोबर आठवते ना.
आत्या येईल म्हणा उद्या बिद्या बोलायला म्हणून सांगा आत्याला मी.
आता नाही आहे कसं.
हा ना, कारण पण काय माहिती आहे होय की नाही, तुम्ही पण तेवढेच, आत्या पण तेवढीच, असं काही नाही हा.
तेच तर
पण सगळ्या जन्मल्यापासून आजपर्यंत आत्याला आमची सेवा करणं.
ते बरोबरच चाललंय.
गेल्या वर्षी तर बड्डे केलाच होता, विकी भाऊन केक आणला होता गेल्या वर्षी, आम्ही केलाच नाही.
हम्म.
सगळं घेते मागून, पहिले तर मागून घ्यायची, खाऊला पैसे द्या बाबा. बसा. आई सॉरी. हा
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Rani. Happy birthday to you.
बस ना आरती. काव्याला दाखव, शुभमला दाखव, शुभमला, शिवम बाबा दे बाई, पाय पिशवी घे.
शिवम.
बस ना आरती.
ते तुम्ही पण घ्या.
हा घे.
युवका परी चाललीये.
बाय.
बाय.
बोलू.
युवका निर्भय.
ए निर्भय.
आमच्या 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 बाबूचे फुगे बघा, बाबू आमच्या फुगे घेऊन चाललाय, परू आमचे फुगे घेऊन चाललाय बघा. हा बघा गोलू आलाय, गोलू पण झाला. गोलू ये, गोलू ये बाय कर. हा बघा गोलू आलाय मित्राला बाय करायला.
बाय कर त्याला.
शेजारी शेजारी आहेत ते गोलूचे ना. गोलू
बाय बाय.
बाय.
चौक काका पकड त्याला, गो हे बाबूला पकडा.
हे बघा राणी आता इथे गिफ्ट फोडते. हे परीचं ग्रीटिंग कार्ड आहे. हे मान्यने दिलेलं गिफ्ट, परीने दिलंय, परी निर्भयने खूप भारी केलंय ग्रीटिंग. हे ऋतू राजने दिलंय जॉमेट्री बॉक्स, त्याने अभ्यास कर. फोड. काव्याने दिलेलं गिफ्ट, काव्याने शुभमने. काय दाखव जॉमेट्री बॉक्स. अरे वा, जॉमेट्री बॉक्स. कसं वाटतंय राणी तुला गिफ्ट बघून?
छान.
छान वाटतंय.
हो. हे बघा, हे माझ्या फ्रेंडने दिले मला गिफ्ट, मंजुषाने. आता मी ओपन करते.
त्याच्या आधी समोर काय वाच लिहिलेलं आहे ते.
I don't know what I did to deserve such a wonderful friend like you, but I will be forever grateful that the universe brought you into my life. Manjusha.
आता ओपन कर.
किचन आहे.
कसं वाटलं राणी तुला गिफ्ट?
खूप छान. Thank you Manjusha.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.